आपण सगळेच आजच्या जगात कुठेतरी हरवून गेलो आहोत. मोबाईलच्या स्क्रीनमध्ये, गेमच्या लेवलमध्ये आणि न संपणाऱ्या नोटिफिकेशन्समध्ये. पण या स्क्रीनच्या पलीकडेही एक जग आहे, जिथे प्रेम आहे, आपलेपणा आहे आणि न बोलताही समजून घेणारं नातं आहे, आजीचं नातं. ही कथा आहे सिद्धूची, मोबाईलमध्ये गुंतलेल्या एका नातवाची आणि एका आजीची, जिला फक्त नातवाचं उपलब्ध असणं हवं होतं. आजीची माया. उन्हाळ्याच्या सुट्टीत आजीचा नातू सिद्धू शहरातून गावाकडे आला. मोठ्या बॅगेसोबत भरपूर गॅजेट्स, टॅबलेट, गेम्स, हेडफोन. आजी त्याला पाहताच मिठी मारून म्हणाली, अरे वा, माझा राजा आलाय. चल आधी भाकरी भाजी खाऊन घे. तुझ्याकडे बघून वाटत नाही तुझं फोनचं वेड अजून कमी झालं असेल. सिद्धू हसला, आजी मी मोठा झालोय आता. हो, मोठा झाला आहेस ना आता, मग ठेव तो फोन बाजूला आणि भाजी भाकरी खाऊन घे. आजीने डोळे मिचकावत सांगितले आणि त्याच्यापुढे तुपाची भाकरी आणि भाजी ठेवली. सिद्धूला आजीचं बोलणं गोडही वाटलं आणि थोडं चिडचिडही, पण तरीही त्याला आजी खूप आवडायची. त्याच्यासाठी गाव म्हणजे स्लो इंटरनेट आणि मोठं कंटाळवाणं जग. आजीने त्याला विचारले, काय रे, तुझ्या आई बाबांना दोन दिवस सुद्धा सुट्टी मिळत नाही का गावी यायला? दोन वर्षे झाली ते एकदाही तोंड दाखवायला इथे आले नाहीत. तुला फक्त कॉलेजला सुट्टी भेटली की पाठवतात, पण त्यांना यायला काय वेळ नाही. मला माझ्या मुलाला आणि सुनेला बघायचं आहे. एकतर माझं काही सांगता येत नाही, कधी वेळ येईल जायची ते. सिद्धू म्हणाला, आजी काही नाही होणार तुला, तू शंभरी पार करशील बघ. असं बोलून तो पुन्हा मोबाईलवर गेम खेळू लागला. पहिल्या दोन दिवसातच सिद्धूला कंटाळा आला. तो जास्त वेळ मोबाईलमध्येच गुंतलेला असायचा. आजी त्याच्याकडे बघून शांत हसायची. कधी त्याच्या आवडीची पुरणपोळी करायची, कधी आंब्याचा रस, कधी पन्हे आणि बरंच काही. एकदा तो गेम खेळत असताना आजी म्हणाली, अरे सिद्धू, गावात आला आहेस तर गावात फिर सगळीकडे, नातेवाईकांना भेटायला चल माझ्यासोबत, तुला आपलं शेत जमीन दाखवते. नाही आजी, गेम चालू आहे, माझं लेवल पूर्ण करायचंय, तो नजरही वर न करता म्हणाला. दुसऱ्या दिवशी बाहेर बसून सिद्धू मोबाईलवर मूवी पाहत होता. त्याला तहान लागली. त्याने स्वतः उठून न जाता आजीकडे पाणी मागितले. आजी पाणी देऊन निघून गेली. पाणी पित असताना त्याच्या हातून अचानक पाण्याचा तांब्या खाली पडला आणि सगळं पाणी खाली पडलं. आजीने त्याला आवाज दिला आणि सांगितलं, सिद्धू, जरा बाहेर तांदूळ वाळत घातले आहेत, तेवढे आत घेऊन ये.
सिद्धू म्हणाला, आजी, मी नाही, तूच ये, मला मूवी पाहायची आहे. बिचारी आजी काय करणार, ती स्वतःच आली आणि सिद्धूच्या हातून जे पाणी पडलं होतं, नेमका तिचा पाय त्यावर घसरून ती जोरात पडली. ती पडल्याचा आवाज आला तेव्हा सिद्धूचं लक्ष तिच्याकडे गेलं. सिद्धूने पहिल्यांदाच फोन बाजूला फेकून आजीला उचललं. त्याची धडधड वाढली. तो कधीच इतका घाबरला नव्हता. तिचा पाय जोरात मुरगळला होता. आजी, काही होतंय का? उठ ना, तो घाबरत म्हणाला. आजीचे डोळे उघडे होते, पण वेदनेमुळे ती बोलत नव्हती. गावचे लोक जमा झाले. डॉक्टर आले. डॉक्टर म्हणाले, काळजी करू नका, फ्रॅक्चर नाही, पण पाय जोराचा मुरगळलेला आहे. काही दिवस चालणं कठीण जाईल. हे ऐकून सिद्धूच्या डोळ्यात पाणी आलं. त्याला जाणवलं, तो इथे आल्यापासून मोबाईलमध्ये इतका गुंतला होता की आजीचं प्रेम, तिचे कष्ट काहीच त्याला दिसत नव्हतं. आता सिद्धू आजीची काळजी घेत होता. तिला सगळं हातात आणून देत होता. त्याने पहिल्यांदा घरातली सर्व कामं केली होती. तो खूप थकला होता. पहिल्या दिवशी थोडं अवघड गेलं. त्याचं शरीर थकलं होतं, पण मन जास्त हलकं झालं होतं. त्याला आता कळलं होतं, इथे आल्यापासून आजी त्याचं सगळं करत होती. त्याला सर्व गोष्टी हातात आणून देत होती. त्याला फार वाईट वाटत होतं की त्याच्या हातून पाणी पडलं म्हणून आज आजी पडली होती. जर त्याने पाणी पडल्यावर पुसून घेतलं असतं तर हे सगळं झालंच नसतं. रात्री शेजारच्या काकूने दोघांसाठी जेवण आणून दिले. जेवण झाल्यावर पुन्हा सिद्धू मोबाईलवर गेम खेळत बसला. आजीने त्याला बोलावले आणि हळूच म्हणाली, आयुष्य खूप सुंदर आहे, जरा या मोबाईलच्या जगातून बाहेर पड. गेममध्ये हरलास तरी पुन्हा संधी भेटते, पण माणसांची मनं एकदा दुखावली तर ती पुन्हा जोडता येत नाहीत, हे लक्षात ठेव. पण तो काही न बोलता खेळतच राहिला. आजी पुन्हा म्हणाली, वेळ हा सर्वात मोठा खजिना आहे बाळा, तो गेल्यावर परत येत नाही. आजचा एक दिवस माझ्यासोबत घालवलास तर उद्या ती आठवण आयुष्यभर साथ देईल. पण जर मोबाईलमध्ये घालवला तर उद्या तुला आठवायलाही काही उरणार नाही. थोडं त्याच्याकडे पाहत ती म्हणाली, तुझ्या त्या मोबाईलच्या स्क्रीनमध्ये असलेला प्रकाश खोटा आहे, पण इथला सूर्य मात्र खरा आहे. सिद्धूच्या बोटांचा वेग मंदावला. आजी पुन्हा हलक्या आवाजात म्हणाली, मोबाईलमध्ये हजारो लोक भेटतील, पण तुझ्यासाठी मनापासून रडणारे कोण? तुझी आपली माणसं हीच खरी नाती आहेत बाळा. बाकी सगळं दिखावा आहे. क्षणभर शांतता.
सारखा म्हणत असतोस मी मोठा झालोय आता. मोठं व्हायची घाई कशाला? पहिल्यांदा चांगला माणूस हो, बाकी मोठेपण तर आपोआप येतं. सिद्धूचा गेम विरामावर गेला. स्क्रीन लॉक झाली. आजीने हे पाहिलं, पण तिनं न दाखवता बाजूला पाहत बोलणं पुढे चालू ठेवलं. आयुष्य फोटोसारखं असतं रे. जास्त झूम केलं ना की सुंदरता दिसतच नाही. थोडं दुरून बघायला शिक, सगळं खूप सुंदर दिसतं. सिद्धूचा श्वास खोल झाला. त्याने हळूच मोबाईल खाली ठेवला. आजी अजूनही बोलत होती, मी जे सांगते ते तुला आज कदाचित कळणार नाही, पण उद्या तुला नक्की समजेल. हो, आजी बरोबर होती. सिद्धू आता पूर्ण शांत होता. आजी चार पाच दिवसात आता पूर्ण बरी झाली होती. आजी सिद्धूचा हात धरून म्हणाली, चल आज तुला गाव फिरवून आणते, कारण आयुष्याचा खरा गेम तिथूनच सुरू होतो. आजीचा हात धरून सिद्धू गावात फिरायला निघाला. संध्याकाळच्या वाऱ्यात मातीचा गंध मिसळला होता. रस्त्याच्या दोन्ही बाजूला उभ्या असलेल्या झाडांच्या सावल्या जणू त्यांच्यासोबत चालत होत्या. सुरुवातीला सिद्धू शांत होता, थोडा संकोचलेला. गेमचं आकर्षण अजूनही मनात होतं, पण आजीच्या हातचं उबदारपण त्यावर मात करत होतं. आजी त्याला शेत दाखवते. धान्याच्या कणसांवर मावळतीचा प्रकाश पडलेला. हे पाहिलंस? ही कणसं ह्यांना वाढायला महिने जातात. एकदा घेतलेला निर्णय, एकदा पेरलेली बीजं, त्यांचा परिणाम उशिरा दिसतो. आयुष्यही तसंच आहे. सिद्धूने शांतपणे पहिल्यांदाच त्याला जाणवलं की मोबाईलच्या स्क्रीन पलीकडेही किती मोठं जग आहे. आजी त्याला एका काकांकडे घेऊन गेली. ते बागेत काम करत होते. अरे सिद्धू, किती मोठा झालास! काका त्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाले. आजी गावातील बऱ्याच नातेवाईकांकडे सिद्धूला घेऊन गेले. सर्वजण त्याला किती प्रेमाने भेटत होते. आजीने शांतपणे म्हटलं, हेच लोक तुझ्यासाठी गरजेला कधी ना कधी उभे राहतील. तुझ्या गेमचे कॅरेक्टर नाही. आता मला बरं नव्हतं तर चार दिवस याच गावकऱ्यांनी आपल्याला जेवण बनवून आणून दिले. त्या रात्री सिद्धू शांत बसला. मोबाईल हातात होता, पण त्याने अनलॉकही केला नाही. सकाळी आजी बाहेर झाडांना पाणी घालत होती. सिद्धूने हळू आवाजात विचारलं, आजी, खरंच आयुष्य गेमपेक्षा जास्त सुंदर आहे का? आजीने हसत म्हटलं, गेम तुला जिंकायला शिकवतो, पण आयुष्य तुला जगायला शिकवतं. तो शब्द सिद्धूच्या मनात खोल उतरला. आता सिद्धू रोज सकाळी आजीसोबत शेतात जाऊ लागला. काकांसोबत नदीकाठी बसू लागला. गावातल्या मुलांसोबत खेळ खेळू लागला. मोबाईल त्याचा अजूनही मित्र होता, पण सगळं जग नव्हता.
तो आता जेवताना मोबाईल बाजूला ठेवू लागला. आजी बोलली की पूर्ण लक्ष देऊ लागला. शेवटी सिद्धूने शिकून घेतलं, गेमचं लेवल पुन्हा खेळता येतं, पण माणसांचं मन पुन्हा जिंकायला संधी मिळेलच असं नाही. जवळ येणाऱ्या नात्यांना वेळ द्या, कारण वेळ गेल्यावर माणसं जवळ राहत नाहीत. मोबाईलच्या प्रकाशात वेळ जातो, पण माणसांच्या प्रेमात आयुष्य बदलतं. जीवनाची खरी कमाई म्हणजे तुम्हाला हाक मारणाऱ्या माणसांसाठी वेळ काढणं. तुमच्या आयुष्यात अशी प्रेमळ आजी आहे का? मला कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडली असेल तर एक लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा आणि अशाच मराठी कथा ऐकण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.